ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरपीआयच्या सांगली जिल्हा कार्याध्यक्षांचे बंड. माजी नगरसेवक अशोक कांबळे हे विशाल पाटलांच्या प्रचारात सक्रिय. सांगली लोकसभेसाठी काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असलेले विशाल पाटील यांच्यासाठी Republican Party of India Athawale पक्षाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी बंड केले आहे. अशोक कांबळे याआधी शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दिला होता, पण आता त्यांनी अचानक शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि शिवसेनेला हात देऊन माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत.
काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर आरपीआयच्या जिल्हा कार्यालयाला भेट दिली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान, भाजपाचे माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेविका बबिता मेंढे, ॲडव्होकेट बिलकिस बुजरुक, वसीम रोहिले, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष जैलाब शेख, नरेंद्र महाराज, आरपीआयचे नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, डॉक्टर रविकुमार गवई, भास्कर जगताप, शबीर जुवेलकर यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केला त्याबद्दल आम्ही मदनभाऊ पाटलांचं ऋणी आहोत आणि विशेष करून आज ती परत फेड करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून विशालदादा पाटील यांचं चिन्ह आहे बंद पाकीट. त्या बंद पाकीटच्या बटनावर समोर, चिन्हाच्या समोर बटन दाबून त्यांना आपण विजय करायचा आहे. आजची वस्तुस्थिती अशी आहे की Republican Party of India Athawale गट ह्या गटातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी बंड पुकारतोय आणि एक दृष्टिकोनातून पूर्ण जिल्ह्याभर 10 तालुका अध्यक्ष जी काय माझी कमिटी असेल ती कमिटी घेऊन मी विशालभाऊ पाटलांना या ठिकाणी त्यांचा प्रचार आणि प्रसाराचा विडा उचललेला आहे. आणि शपथपूर्वक मी सांगतो, बहुमतानं विशाल पाटील निवडून येणार आहेत एवढ्या या ठिकाणी हमी देतो. आणि जाता जाता एवढं सांगतो वहिनी साहेबांना, वहिनी साहेब, महानगरपालिकेने ही मान्यता दिलेली आहे, विशालदादा पाटील निवडून आलं, एक छोटंसं आमचं जनसंपर्क कार्यालय करा, हिच्यापुढे आमचं कुठलंच अपेक्षा नाहीये आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.